नारायणगाव आणि नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील घरमालकांना ध्वनिफीत आणि समाज माध्यमांद्वारे वारंवार सूचना देऊनही बाहेरून आलेल्या व येथे वास्तव्य करणाऱ्या भाडेकरूंचे भाडेकरार पोलीस स्टेशनला जमा न केल्याने गणेश खंडू डोके, राहणार अभंगवस्ती या घरमालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली. गणेश खंडू डोके, राहणार अभंगवस्ती, वारुवाडी यांनी 2 वर्षापासून त्यांच्या 5 खोल्या भाडेतत्वावर बाहेरून आलेल्या लोकांना दिल्या होत्या व याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे कोणताही भाडेकरार जमा न करता भाडेकरूंची कोणतीही रीतसर माहिती नारायणगाव पोलिसांना कळवली नव्हती. नारायणगाव पोलिसांनी समाज माध्यमांच्या साहाय्याने त्याचप्रमाणे वारुवाडी नारायणगाव ग्रामपंचायत यांच्या कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांवर ध्वनिफितीद्वारे सूचना दिल्या आहेत. विशेष म्हणजे पोलिसांकडून वारंवार सूचना देऊनही काही घरमालकांनी त्याची दखल न घेतल्याने नारायणगाव पोलिसांनी कलम क्रमांक 188 नुसार नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार दत्ता ढेबरे यांनी तशी फिर्याद नोंद केली आहे. यावरून घरमालकांनी भाडेकरू ठेवताना काळजी घेऊन त्यांच्याशी केलेले भाडेकरार पोलीस स्टेशनला जमा करणे हे बंधनकारक आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलारे यांनी दिली. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.